निवडणूक आयोगाने काय केलं पाहिजे याचे संविधानात दिशादर्शक स्पष्ट आहेत. न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, माननीय उच्च न्यायालय असेल, यांचे वेगवेगळे निर्देश येणं आणि त्या पद्धतीने काम करणं ही आपली कायदेशीर अभिप्रेत कार्यपद्धती आहे. सरकार या निवडणुकीच्या व्यवस्थापनाला निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मदत करते. या सगळ्यामध्ये आज निवडणूक आयोगाने काय केलं पाहिजे याच्यावर भाष्य करणं हे मला वाटतं थोडं मला संयुक्तिक होणार नाही. पण जनभावना अशी जरूर आहे की निवडणुका वेळेत झाल्या पाहिजेत. निवडणुका झाल्या तर त्याच्याबद्दल आपण ज्या म्हणू आपण सँक्टिटी ही राहिली पाहिजे, त्या सगळ्याचं पालन झालं पाहिजे आणि अस्पष्टता असू नये अशी जनभावना जरूर आहे.
पण निवडणूक आयोग सर वारंवार असं करतं की सकाळी एक सांगतं, संध्याकाळी सांगतं, आता उद्या सकाळी मतदान आहे, 10 वाजता प्रचार करा, 10 वाजता प्रचार करा म्हणून सांगतं. त्यामुळे तुमचं म्हणजे सीएम असं म्हणतात की निवडणूक आयोगाचं चुकतं, आम्ही त्याला स्पष्टीकरण पीपीटी देणार आहोत. पण सीएम असं म्हणत असताना निवडणूक आयोग कसं काही ते सगळं असं
आता सीएम साहेब बोलल्यावर त्याच्यावर मी काय भाष्य करायचं?
नाही, पण चुकतं का निवडणूक आयोग?
जे सीएम साहेब म्हणाले तेच माझं मत. पक्षाच्या कार्यकर्त्यावर अन्याय व्हावा अशी आमची भूमिका नाही. कार्यकर्त्यांनाच बरोबर घेऊन, आमच्या नेतृत्वाला बरोबर घेऊन पक्ष वाढावा ही सर्वसाधारण भूमिका आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकूनच आम्ही निर्णय करू आणि करतो, एवढंच मी म्हणेन.
नाही, कार्यकर्त्यांचं म्हणणं
बघा, आमचा विस्तार आणि भारतीय जनता पक्षाबद्दल लोकांच्या मनात असलेलं वाढणारं प्रेम याचा अर्थ आम्ही आमच्या कार्यकर्त्याला दुखवू असा नाही. त्यामुळे या दोन्हीचा समतोल पाळला पाहिजे. मूळ भाजप कार्यकर्ता असेल तोही संरक्षित, त्यालाही मजबूत आणि पक्ष वाढणंही आवश्यक, या दोन्हीचा समतोल करू.
तिकिटासाठीच भरपूर लोक भाजपमध्ये येतात.
मला वाटतं आमच्या अंतर्गत तिकिटाचा विषय आहे, त्याच्यावर मी जाहीर काय वक्तव्य करू? आमची जी कार्यपद्धती आहे त्या पद्धतीनेच तिकीट वाटपाचा विषय असतो. ती पद्धती अन्य कुठल्याही पक्षापेक्षाही लोकशाही मार्गाने आहे. आमच्याकडे जिल्ह्याच्या बैठका होतात, तालुक्याच्या बैठका होतात, निरीक्षक येतात, विभागीय स्तरावर चर्चा होते, त्यानंतर प्रदेश स्तरावरच्या बैठका होतात, सर्वे होतात, मान्य मुख्यमंत्र्यांचे सर्वे होतात, प्रदेशाध्यक्षांचे होतात. आमची अशी प्रक्रिया आहे, ती मल्टी लेअर आहे आणि त्यामुळे यात कोणावरही अन्याय होऊ नये असा आमचा प्रयत्न आहे.
मतदारसंघात प्रवेश घेताना आमदारांना विश्वासात घेतलं जात नाही असं म्हटलं जातं.
असं होऊ नये असं आम्ही करणार नाही.
मुंबई महापालिकेमध्ये मुंबई
प्रचारामधनं अशा पद्धतीची वक्तव्य समोर येत आहेत, याबद्दल जनतेत चर्चा, जनभावना जरूर, याचा विचार महायुतीचे आम्ही सर्व नेते करतोच आहोत. निवडणुका आहेत, प्रत्येक पक्ष आपली निवडणूक लढवतोय आणि त्या त्या ठिकाणच्या असलेल्या मुद्द्यांवर विरोधकांना काही स्पेसच मिळू नये सर्वसाधारण महायुतीत आम्ही लढायचं ठरवलंय, तरी काही ठिकाणी विरोधकांना स्पेस मिळूच नाही या अर्थाने सुद्धा काही वेळेला वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या जातात. यातना स्वतःचा उमेदवार, स्वतःचा पक्ष जिंकला पाहिजे यासाठी एक एक मुद्दे मांडले जातात. लोकशाहीमध्ये या पद्धतीच्या, हा लोकशाहीचा महोत्सव आहे निवडणूक म्हणजे, तर या सगळ्यात हा शिमगा होतो, तो टाळला तर बरा.
आणि एका बाजूला
अशी कुठली भीती आहे की त्यांना एकत्र यायचं तर ते घोषित करत नाही? असा काय अविश्वास आहे दोन पक्षांमध्ये आपापसात असेल तर, की ते अजून आम्ही एकत्र आहोत हे घोषित करत नाही? कुठेतरी माशी शिंकते आहे. मग त्यांनी एकदा ते ठरवावं, एकमेकावर विश्वास आहे की नाही, अविश्वास आपापसात आहे की नाही, दोघं एकत्र येण्याची हिंमत वापरतोय मी आहे की नाही, हे त्यांनी एकदा ठरवावं. त्यांनी एकदा ठरवून घोषित, 100 प्रश्न विचारेन मी, 100 सोडणार नाही बिलकुल. मध्ये आत्ताच मी मालवणमधून आलेलो आहे, सिंधुदुर्गातून. मी तिथेही म्हटलंय की रवींद्र चव्हाण आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, रवींद्र चव्हाण आमचे नेते आहेत, रवींद्र चव्हाण हे कर्मठ कार्यकर्ते आहेत. रवींद्र चव्हाण यांनी केलेली पक्षासाठीची मेहनत ही अतुलनीय आहे. अवाजवी, अवांतर आणि अनाठाई असा कुठलाही त्यांच्यावर आरोप करणं, त्यांच्याबद्दल वक्तव्य करणं आम्ही सहन करू शकत नाही. भारतीय जनता पार्टीला हे मान्य नाही, ही आमची भूमिका आहे.
रवींद्र चव्हाण म्हणतात की 2 तारखेपर्यंत मुंबई महापालिका बघते ती 2 तारखेपर्यंत इथे टिकवायचे अर्थ काय?
मुंबई महापालिकेमध्ये आणि सर्वसाधारण महापालिकेमध्ये सगळ्याच ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढायची असाच आमचा निर्णय, अशीच आमची भूमिका आहे. राहता राहिला ह्या विधानाबद्दल मी एवढंच म्हणेन की ते नंबरचा विषय आहे. 2 डिसेंबर, मी काही अंकगणिताचा विद्यार्थी नाही आहे, मी रसायनशास्त्राचा विद्यार्थी आहे. पण एका घटकात दुसरा घटक मिळाल्यावर काय तिसरं येतं, तो माझ्या अभ्यासाचा विषय आहे.
काय तिसरं घटक?